तर नमस्कार सगळ्याला.
नमस्कार.
बाहेर चालू आहे पाऊस. आज आमच्या इकडे पाऊस चालू झाला आहे आता सकाळपासून. सकाळपासून म्हणजे थोडा थोडा येतोय.
हम्म. हम्म.
तर चला म्हणलं काहीतरी गरम गरम आपलं खायला करूया खमंग असं काहीतरी. पहिला तर मी आहे आहे आजारी, त्यातनं पण व्हिडिओ बनवायला लागली.
हां.
खोकला असल्यामुळं घसा बसलेला आहे, पण पोट काय राहते तेव्हा बरं म्हणते ती कर मी मी म्हटलं आता चला करून घ्या.
हां.
मी करणार आहे आज मसाल्यातली वडी. तर मसाल्यातली वडी करण्यासाठी तुम्ही ह्याच डब्यानं बघा सपाट डबा गव्हाचं पीठ घेतले आणि अर्धा डबा बेसनचं पीठ घेतले.
हां. हां.
तर आता ह्याच्यात पहिलं तर आपल्याला ह्याच्यात हे आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि मीठ टाकून हे कुटून घेतलेलं आहे. आता हे पण टाकून घेणार आहे मी ह्याच्यात. थोडीशी हळद टाकायची आपल्याला. आणि आता काही ओवा काय आपल्याकडे नाही, पाऊस चालू असल्यामुळे दुकानाला काय झालं जमणार नाही. मग मी इथं थोडंसं हातावर जिरं घेतलं आहे, हे पण आपल्याला असं बारीक करून टाकायचं ह्याच्यात. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं आहे आणि ह्याच्यात थोडंसं तीळ मी भाजून घेतलेलं आहे, तर ती पण तीळ टाकून घेते ह्याच्यात आपल्याला. थोडीशी अजून हळद टाकते मी. आणि मस्त असं तेल पण गरम करून घेतलेलं आहे बघा मी. हे तेल कर गरम करून गार घेतले केले आहे.
हां.
थोडीशी पाटी पोळती मला, ते पण टाकून घेऊया आता थोडंसं.
हं.
तर आता हे आपल्याला सगळं मिक्स करून आपल्याला इथलं पीठ मळून घ्यायचं आहे. घट्ट असा गोळा पण बनवून घ्यायचा आपल्याला, कारण पातळ मळायचं नाही, कारण ते आता मसाला जे करायचा आहे आपल्याला त्याच्यातनं परत बाहेर येऊ शकतो त्याच्यातनं.
हां. आपल्याला काय त्याचं काय भजी करायचं नाही, तर आपल्याला करायची त्याची वडी. तर मस्त असा गोळा मळून.
आता इथं मस्त असं पीठ मळून घेतलंय बघा. आता आपल्याला मसाला लागणार आहे, तुम्ही मसाला दाखवते. पहिलं तर हे पीठ मळलेलं हात धुवून येते बाहेरनं.
हम्म.
तरी आपल्याला मसाला करायसाठी आपले हे खोबरं मी बारीक करून भाजून घेतले आणि इथं तीळ घेतले, ते सफेद तीळ आहे, इथं लाल तिखट आहे, थोडीशी हळद घेतली, गरम मसाला, जिरं.
हां.
तर आता हे आपल्याला सगळं हातानेच बारीक करून घ्यायचं आहे.
हम्म.
एक चमचा मीठ टाकायचे, मीठ राहिलं टाकायचं आता त्याच्यात,
हां.
कारण हे बारीक केलं लय बारीक होणार आहे, त्याच्यापैकी आपण बारीक करायचंच नाही. मस्त असं चुरून घेतल्यावर पण चांगलं होतं या. तर आता मसाला तयार झालाय. हे कोरडं पडलं त्यामुळे थोडंसं तेल टाकून घेतलं. तेल तूप टाकलं चालतंय, मी टाकणार आहे तेलच त्याच्यात. तेल टाकून घेतलंय. काही बाजूला ठेवूया आपण. आता ही लाटी वडी लाटून घेऊया हे बघा.
बाई, हा काय प्रकार?
वेडा झालायस का?
अय्या, त्याला काय म्हणायचं?
हा हा काय हा काय प्रकार नाही.
हा काय प्रकार?
तर सॉरी बरं का, माझ्या तोंडातलं गेलं, वेडा झालायस का?
मग काय
आम्ही काही कॉमेडी करतोय, पण चला असू द्या. हा काय प्रकार नाही, हा मसाला आहे.
हा मसाला आहे का?
हा
असं आहे वय बाई.
हम्म
मग चालू द्या बाई.
हो, चालतंयच की मग.
आता ही काय करते त्याच्यावर?
आता हे मसाला भरून घ्यायचा याच्यावर आपल्याला, तर असं दाबून भरायचा हे मसाला, कारण बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे दाबून भरायचा आहे. आणि केल्या त्या बरं आता मसाले वड्या पहिल्यांदाच केल्या त्या मी पण. आता याची टेस्ट कशी होती खाल्ल्याशिवाय काय कळणार नाही.
हे ना पहिल्यांदा केलं त्या आणि मी पहिल्यांदा बघितलं त्या.
हा आता नवऱ्याला माझ्या आवडते त्या का नाही त्या काय माहिती.
हा
तर आता हे भरून झालंय बघा. आता आपल्याला असं दाबून घ्यायचं हे असं,
तावडीच्या पाण्यामध्ये झालं ते.
मग मस्त असं दाबून घ्यायचं सगळं, म्हणजे कारण मसाला येण्याची शक्यता बाहेर नाही ना.
हा, नाहीतर मसाला येईल बाहेर त्यातनं.
नीट नीट कसं दाबून घ्यायचं म्हणजे मग कसं ते व्यवस्थित चांगलं. मस्त असं दाबून घ्यायचं हे हे पण तोंड दाबून घ्यायची अशी, म्हणजे बाहेर येणार नाही ह्याच्यातनं.
आता काय करायचं ह्याला?
हे आता हे एक झालंय बघा. आता एक काय करते, हे मी बाजूला ठेवून घेते, असं एक बाजूला ठेवून घेते आणि दुसरी पण आपण लाटून घेऊया लगेच.
हम्म.
आवाज बारीक कर, तू व्हिडिओ चालू आहे कळत नाही काय? आता हे दुसरं पण आपण लाटून घेतलंय. आता ह्याच्यावर पण मसाला भरून घेऊया असा. दाबून भरून घेतले आता. आता हे पण मगाच्यासारखी आपण असे दाबून घेऊया. नीट नीट दाबून घेतलं बाहेर निघायचं नाही ना.
हा, नाहीतर मसाला बाहेर येईल त्यातला.
हम्म काय लागले काय हरकत नाही, आपण टाकून घेऊया.
मसाला जास्त झालेला दिसतोय.
हम्म तोंड दाबून घेऊया की आपण,
तरी निघतोय त्यातनं बघलं ना,
काय होत नसते, असं दाबून घेऊया आपण तोंड.
सुटल वडी. आता ह्याच्या पुढं काय करायचं त्याला?
याला कापून घ्यायचे आपल्याला. तर ही पण बाजूला ठेवून घेऊया आपण अशी. तर मगाची वडी आपण घेऊया बाजूला, कापून घेऊया त्याला.
तर असं कापून घ्यायचं आहे, कारण ह्याला तेल लावलं पाहिजे. मी तेल लावलं नाही पहिले, याला तेल लावल्या बाहेर येणार नाही आपल्याला. तर ही अशी वडी हे काय निघते थोडंफार आता निघणारच आहे, त्याला काय होत नाही. तर अशा वड्या आपण कापून घ्यायची ही मस्त असं कापून घेतले. तेल लावल्याशिवाय कापायचं नाही, चाकूला तेल नाही लावलं ना ते उदसल्यासारखं होते. तर असं घेऊया कापून सगळं.
हां, कापून घेतले, आता दाखवूया.
तरी आता अशा पद्धतीने कट करून घेतले बघा. आणि हे सगळे आपल्याला आता हे ज्या ठेवून घ्यायचे त्या चाळणीत, आणि हे घ्यायचे ते आपल्याला सगळ्या वापरून वड्या.
त्याचे पहिल्यांदा तर तेल लावून घ्यायचं चाळणीला, म्हणजे हां चिटकून नाही बसायला पाहिजे.
घेतलंय तेल लावून मी चाळणीला, सॉरी विसरले सांगायचं तुम्हाला. मी पाणी गरम करायला ठेवलंय. आता ही वड्या आहेत ना आपल्याला सगळ्या उकडून घ्यायचे, ते त्याच्यावर ठेवून घेऊया आता आपण. आणि वड्या उकडण्यासाठी ठेवून वापरायला ठेवून घेऊया आता.
हां हां, आता त्याच्या झाकून
तर त्याच्यावर ताट झाकून घेतलंय. पुढची रेसिपी वड्या उकडली बघा. हे काही वड्या वा वापरले ते, याला आता आपण काढून घेऊया एक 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 सगळ्या. आता ही मस्त अशा निघायला लागले ते, चिटकल्या काय नाही ते एकामेकाला, खाली चिटकले ते थोड्याशा, पण ते गार झाल्यावर काढायचे. ते झाले ते गार, माझं पण झालंय सगळं. तर एक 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 काढून घेऊया आता ही बाजूला. इकडं गॅसवर तेल गरम करायला ठेवून घेतलंय मी. तर असं काढलं चालतंय. मसाला नाही निघला काय तर बघा बाजूला निघलं नाही, व्यवस्थित अशा वड्या बाजूला निघले ते. तर इकडं गॅसवर मी तेल गरम करायला ठेवून घेतलंय. तर याच्यात थोडंसं तेल टाकून घेतलंय आपल्याला, त्याच्यात तळून घ्यायचे त्या सगळ्या वड्या. तर होतंय तेल गरम तर पाच मिनिटं आपण तसंच थांबून घेऊया. तर काही तेल लय गरम झालंय बरं का आता, त्यामुळे वर यायला लागले. भजी तळलं होतं पहिलं आधीच. तर आता आपण याच्यात टाकून घेऊया एक एक वडी अशी. पाव काय भारी तेल गरम झालंय बी. सुटलं ह्याचा पोतं एक कुठं काय होत नाही त्याला, चांगले असते. अशा पद्धतीने मी सगळ्या वड्या तळून घेणार आहे.
तर झालंय वाटतं तळून, है ना?
झाले झाले आता झाले सगळं.
हम्म.
बघू.
तर हे बघा, मसाल्याच्या मसाला वडी आपली तयार झाली आहे बरं का. आता तळून झाली त्या सगळ्या.
हां.
आता कोणी काही खाऊन बघितलं त्या तरी पण असं माझा अंदाज आहे टेस्टी झाली असणार आहे त्या वड्या.
हां.
तर आमची मसाला वड्याची रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि काय चुकलं असलं तर पण सांगा.
कशी वाटली? नक्की आम्हाला कमेंट सांगा. हां.
चला तर बाय, आता आता नऊ वाजले, ते उशीर झाला जेवायला, कालवा करायला होती. तर आम्ही जेवून घेतो, तुम्ही पण जेवून घ्या.
हां.
चला टाटा, बाय बाय.